राम राम मंडळी. मंडळी, दोन तीन दिवसापूर्वीची एक बातमी होती की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर केला जाऊ शकतो. आता हे कोण म्हटलं? ते वडेट्टीवार, बरोबर आहे. आपण पण ऐकलं असेल, त्याच्यावर बरेच चर्चा पण झाली असेल. तर मित्रांनो, <clears throat> हे वडेट्टीवार एन्काउंटर होतील बुवा छोट्या आकाचा मोठ्या आकांना वाचवण्यासाठी, असं का बरं म्हटलं असेल, असं एक चर्चा बरेच चालू आहे की खरंच आता जे काही बीडमध्ये चालू आहे सध्या, महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालं आहे, मोठमोठे मोर्चे निघत आहेत आणि <clears throat> सरकार मोठ्या आकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि जे काही वाल्मिक कराड म्हणून त्यांना अटक झालेली आहे, त्यांच्यावर आता त्यांना अटक झाली तर अगोदर तर ह्या सगळ्या लोकांनी सांगितलं की वाल्मिक कराडला अटक करा, वाल्मिक कराडला अटक करा करा त्याला अटक झालेली आहे. आणि आता हे जे काही विरोधी पक्षातले नेते आहेत महाविकास आघाडीचे, आता ते म्हणतात की त्यांचं एन्काउंटर होऊ होऊ शकतो. तर हे कशामुळे ते म्हटले असेल त्याचा थोडासा जर उहापोह केला मित्रांनो तर आपल्याला लक्षात येईल की त्यांचे जे काय अडीच वर्षाचं सरकार होतं ना, त्या काळात काय झालं. ह्या संदर्भात मी आपल्याशी बोलू इच्छितो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, जवळजवळ एक महिन्यापासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येच्या संदर्भात अनेक वेगवेगळे दावे प्रतिदावे आणि त्या हत्येला कारणीभूत असणारे वाल्मिक कराड किंवा त्यांचे सहकारी पण अटकेत गेलेले. आता त्याच्यावर स तपास चालू आहे. तीन तीन C I D, S I T आणि काय निवृत्त न्यायाधीश या सगळ्यांकडून त्यांचा तपास चालू आहे. काल यथावकाश त्याचा तपास लागला जाणार आहे. परंतु या सगळ्यामधून जे काही राजकारण सध्या होऊ घातलेलं आहे त्याच्याकडे थोडासा उहापोह केला पाहिजे मित्रांनो. आता अनेक त्यामध्ये जे काही सरळ सरळ हात ह्या लोकांचा म्हणणं आहे की ह्या सगळ्यामागं परळीचे आमदार आपले धनंजय मुंडे साहेब यांचा हात आहे, म्हणजे जे काही वाल्मिक कराड आहे त्यांचा काय डावा उजवा हात आहे आणि त्यांच्यामुळं वाल्मिक कराड एवढा मोठा झालेला आहे असा आरोप धस साहेब म्हणतात. वाल्मी आपले मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड साहेब पण वारंवार त्यांचं नाव घेतात. या सगळ्यामधून <clears throat> ते प्रकरण वाढत गेलेलं आहे आणि सगळे पक्ष सगळ्या पक्षाचे नेते धनंजय मुंडेवर आरोप प्रत्यारोप करतायत. आता पुढं काय होईल सांगता येत नाही मित्रांनो. परंतु त्यात वाल्मिक कराडला अटक झाली आणि कराडला अटक झाल्यानंतर हे जे काय वडेट्टीवार साहेब म्हणा किंवा अनेक लोक म्हणतात की आता त्यांचा एन्काउंटर होऊ शकतो. म्हणजे वडेट्टीवार म्हटले ते मागे एका त्या दोन तीन दिवसापूर्वीची त्यांची बाईट ऐकण्यात आली आणि एक त्याच्यावर विचार करण्या केल्यानंतर असं वाटतं मित्रांनो की हे जे काही वडे वडेट्टीवार साहेब आहे ते आता समजतात की त्यांची सत्ता अजून पण आहे, आहे का नाही, त्यांची सत्ता अजून आहे आणि त्यांचा गृहमंत्री अनिल देशमुख सत राज्याचा गृहमंत्री आहे किंवा उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री आहे, असे त्या विचारसरणीमधून अजून ते बाहेर पडलेले नाही. कारण त्याला कारण आहे मित्रांनो, म्हणजे त्यांचा अडीच वर्षाची सत्ता होती उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आणि अनिल देशमुख गृहमंत्रीपदी असताना काय काय कारनामे झाली आणि त्या कारनामेमधून आत्तासुद्धा सरकार त्याच पद्धतीने चालेल का काय, आणि ते विसरले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गृहमंत्रीपदी पण आहे आणि त्यांचा कारभार आपल्यासारखाच असेल असं त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे. म्हणून ते म्हणतात की आत्ता वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो. तर मित्रांनो याला कारण काय माहिती आहे का, त्या काळाचा का कालावधी जर आठवून बघितला आपण, म्हणजे अडीच वर्षापूर्वीचा उद्धव ठाकरे सरकार असताना आणि मनसुख हिरेन आठवतो मित्रांनो आपल्याला, त्याच्या कशा त्याची कशा प्रकारे हत्या झाली. आणि हेच वाक्य आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस विरोधी पक्षपदी नेतेपदी होते आणि त्यांनी विधानसभेमध्ये तो मुद्दा मांडलेला होता की जे काय अँटिलिया बॉ स्फोट अँटिलिया जे काय बाहेर स्फोटकं ठेवली होती त्यातली जी स्कॉर्पिओ वापरली होती ती मनसुख हिरेनची होती. आणि त्यावेळेस यांनी स्वतः मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की मनसुख हिरेनची हत्या होऊ शकते, त्याला तुम्ही पोलीस संरक्षण द्या किंवा त्याला अटक करून त्याला पोलीस संरक्षणमध्ये द्या. तर ते त्यावेळेस ऐकलं नाही त्यांनी आणि आपण बघितलं दोन चार दिवसांनी ते मनसुख हिरेनची दुर्दैवी हत्या करण्यात आली, खाडीमध्ये त्यांचा मृतदेह फेकून देण्यात आला. सुदैव ती बॉडी सापडली म्हणून ते प्रकरण उघडीस आलं, नाही तर आत्तापर्यंत ते प्रकरणच गायब झालं असतं. तर त्यांच्या काळामध्ये काय काय झालं, म्हणजे स्पेशल एन्काउंटर स्पेशलिस्ट ज्या इन्स्पेक्टरला हायकोर्टाने सस्पेंड केलेलं होतं, त्यांच्यावर केसेस होतात, तरी विशेष अधिकार वापरून त्यांना परत पोलीस सेवेमध्ये घेतलं आणि जे काही वसुली रॅकेट चालवलं होतं त्याचा प्रमुख बनवलं, एन्काउंटर स्पेशलिस्ट बनवलं वाजे साहेब. आपल्याला आठवत आहे सगळ्या त्या गोष्टी. आणि त्या काळचं हँगओव्हर अजून वडेट्टीवारांच्या डोक्यातून गेलेलं नाही वाटतं, म्हणून ते आत्ताच असे आरोप करतात की त्यांनी आपलं प्रशासन आपलं कारभार कशा प्रकारे चालवला त्याच प्रकारे हे सुद्धा सरकार चालवतील का काय अशी शंका त्यांच्या मनामध्ये असावी.
काय काय झालेले, पोलीस यंत्रणा आपल्या गड्यासारखी राबून त्यांनी त्या काळामध्ये घेतलेली. नारायण राणेचं प्रकरण आपल्याला आठवत असेल, कंगना राणाचं प्रकरण आठवत असेल, अनंत करमुसे, आता ते जितेंद्र आव्हाड एवढे <clears throat> पोलिसांवर चिडतात, माझ्या घराचं रेकी करतात, माझ्या घरात येऊन माझे मला न विचारता आमच्या पत्रकार परिषदेची शूटिंग काढतात. तेच जितेंद्र आव्हाडचे बॉडीगार्ड अनंत करमुशांना घरातून उचलून नेऊन त्यांच्या घरात जाऊन मारहाण करतात. त्यावेळेस कुठे गेली ती नैतिकता यांची? जितेंद्र आव्हाड साहेब जे आत्ता बोलतात, आत्ता जे सांगतात की काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये, पोलीस यंत्रणाचा कसा वापर केला जातो, कसा स्वतःच्या फायद्यासाठी पोलीस यंत्रणाचा वापर केला जातो, आमच्या विरोधी पक्षांच्या नेत्यांवर <clears throat> वाच ठेवण्यासाठी आम्ही काय म्हणतो, आमचं फिरणं कसं आहे, आमच्या घरात काय खातो काय नाही, यावर सगळ्यावर ते आरो वाच ठेवला जातो. ते आयबीचा अधिकारी त्यांच्या घरामध्ये पकडला गेला, त्यांचा तो व्हिडिओ आहे आपल्या सोशल मीडियावर, बघा तुम्ही. आणि अनंत करमुशांना मारहाण करणारे कोण होते, त्याच्यावर केसेस चालू आहे. परंतु मला त्या बाबतीत पण थोडंसं आश्चर्य वाटतं की सगळ्या उघड उघड जितेंद्र आव्हाड विरुद्ध ती केस आहे, त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराच्या आवारामध्ये नेऊन आनंद करमुशांना मारहाण करण्यात आली होती. बिचारा तो ध धष्टपुष्ट होता, अंगाने चांगलं होतं, ताकदवान होता, म्हणून ते सगळं सहन करू शकला आणि आज जोमाने उभा आहे, परत ताकदीने उभा आहे. त्याच वेळेस जर आपल्यासारखा किरकोळ माणूस असता तर त्या मारहाणीमध्ये मृत्यू पावला असता, मग काय केलं असतं? जे हे जे काय राजकारणी लोक आहे, आपण केलेले कृत्य विसरून जातात. आणि आज शहाजोगपणे येऊन प्रसारमाध्यमामध्ये आत्ताचं सरकार कसं करतं, काय करतं, आपल्याला आठवत असेल <clears throat> पालघरमध्ये दोन साधूंची तीन साधूंची चेपून चेपून हत्या करण्यात आली आहे की नाही? त्यावेळेस सगळे सत्ताधारी काय म्हणत होते, याच्यात राजकारण आणू नका, हे करू नका, अमकं करू नका. ते तर सरळ सरळ याचं फेल्युअर होतं गृह खात्याचं. म्हणजे त्या संदर्भात एकाही कोणावर कारवाई केलेली आत्तापर्यंत तरी वाचण्यात आलं नाही, आठवण्यात आलं नाही. पालघरमधल्या साधूंचा हत्याकांड असे किती झाले ना त्यांच्या काळामध्ये, अडीच वर्षामध्ये. अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रात जी अंधाधुंदी झाली तो आत्तापर्यंत कोणत्या याच्यामध्ये झाली नाही. ब्रह्मांडाचे सगळ्यात उत्कृष्ट मुख्यमंत्री त्यावेळेस कारभार करत होते आणि <clears throat> police खातं शरद पवार साहेबांचे लाडके गृहमंत्री अनिल देशमुख होते. दर महिन्याला शंभर कोटी रुपये वसूल करण्याचं टार्गेट त्यांना दिलेलं होतं असं म्हणतात. आता त्याचं काय झालं काय नाही माहीत नाही, कारण वरच्या लेवलवर सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या जातात असं म्हणतात. तर मित्रांनो, हे जे काय वडेट्टीवार साहेब आहे त्यांचं हँगओव्हर अजून उतरले, त्यांना वाटतं आपलीच सत्ता आहे, <clears throat> हेच मुख्यमंत्री आहे.
उद्धव ठाकरे साहेब आणि राष्ट्रवादीचे अनिल देशमुखच गृहमंत्रीपदी आहे, परंतु आत्ताचे गृहमंत्री त्यांना माहीत नाही. म्हणजे ते त्यांचा कोणताही हस्तक्षेप पोलीस यंत्रणामध्ये नाही आत्ता तरी दिसून आला आत्तापर्यंत. म्हणजे आत्तापर्यंत त्यांच्या मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, हजारो लाखो संख्येने पंचावन्न मराठा क्रांती मोर्चे निघाले, कुठेही दंगा नाही, कुठेही काय नाही, कोणावर काय नाही, बरोबर आहे की नाही? हे तर जाऊ द्या, जरांगे पाटील आयमायावर त्यांना शिव्या देत होते, बरोबर आहे का नाही? आपण ऐकलं असेल. त्यावेळेस सुद्धा एक सुद्धा प्रतिक्रिया, त्या सुद्धा गृहमंत्रीपदीच होते देवेंद्र फडणवीस, एक सुद्धा बोललेलं नाही, एक शब्द त्यांच्या विरुद्ध त्यांनी बोललेलं नाही. म्हणजे इतका संयमी माणूस असताना त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करणं, त्यांच्या खात्यावर आरोप प्रत्यारोप करणं हे चुकीचं आहे. वाट पहा, ते संतोष ते देशमुख यांच्या हत्येचा लवकरच रिझल्ट त्याचा काय होणार आहे आपल्याला कळेलच. कारण याच्यात राजकारण आल्यामुळं ते प्रकरण जास्त गुंतागुंतीचं झालेलं आहे आणि पोलीस यंत्रणा तपास करतायत, पोलिसांवर थोडासा विश्वास ठेवायला हवा. पोलीस किंवा जे काही अधिकारी आहे सगळ्या दबाव आणणं ठीक आहे, तुम्ही दबाव आणा या सगळ्या याच्यावर, सगळा तपास व्यवस्थित चालावी म्हणून, परंतु त्यात राजकारण आणून त्यात बट्ट्याबोळ केला जातो, त्या त्याचे दिशा भरकटवली जाते असं वाटतं मला मित्रांनो. देशमुखांना न्याय मिळेल अशी अपेक्षा करायला हवी आणि <clears throat> या राजकारण्यांनी थोडंसं त्याच्यावर आपलं तोंड जर बंद केलं तर पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा त्यांचं काम निश्चित करतील एवढी अपेक्षा धरू. परंतु वेड वडेट्टीवार त्यांनी जे काय वक्तव्य केलं ते असं वाटतं मित्रांनो, ते अजून अडीच वर्षाच्या धुंदीतच आहेत, म्हणून ते म्हणतात की आता त्यांचा म छोट्या आकाचा एन्काउंटर केला जाईल मोठ्या आकाला वाचवण्यासाठी. आता आका कोण आहे त्यांना चांगलं माहिती आहे, त्यांच्याबरोबरच ते अडीच वर्ष मुख्यमंत्री ए त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये होते, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळं यांच्यापेक्षा त्यांना जास्त माहीत असेल. तर <clears throat> सगळं गुंतागुंतीचं प्रकरण आहे मित्रांनो, जास्त राजकारण त्याच्यामध्ये चालू आहे. बघूया काय होतं, आपण फक्त पाहण्याचं काम करणार आहे, आपण काय त्यात करू शकत नाही, सामान्य माणसं आहोत आपण, हे मोठे लोक आहोत. परंतु वक्तव्य करताना बोलताना त्या तपास यंत्रणा विरुद्ध दिशेने जाऊ नये किंवा त्यात अडथळा येऊ नये एवढं तरी आपण ह्या राजकारणी लोकांनी एवढी सभ्यता पाळायला हवी. परंतु जाऊ द्या मित्रांनो, आपण काय बोलणार आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.